3 ते 4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदार उपोषणाला बसलेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या सरकारकडे पैसे नाहीत. काही एका कोल्हापूरच्याच कंत्राटदाराची आत्महत्या देखील झाली आणि आता नवीन हे शक्तीपीठ महामार्ग ते काम देखील ठप्प करणार विकास कामं, कसं बघता याच्याकडे?
तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे, प्रत्येक कामाला कधीच संस्कृती नव्हती हो. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये ही संस्कृती नव्हती. गुत्तेदार जाऊन प्रस्ताव नेऊन मंत्रालयातून अधिकाऱ्याकडून आणायचे, काय परस्पर निधी मंजूर करून आणत होते. एवढं लोकशाही आणि प्लेन सरकार काँग्रेसचं आपण बघितलं. ह्यांचं काय, आता प्रस्तावित कामाचे ऍडव्हान्स मध्ये टक्केवारी घेतलेली आहे त्या सगळ्या गुत्तेदाराकडून, त्यांची टक्केवारी पूर्ण झाली आहे, कामही पूर्ण झालंय आणि बिल नाही, त्याचा विषय. आता ह्या शक्तीपीठची उचल कुणाकडून घेतल्यात कुणास ठाऊक, त्या उचली कुठेही चालू असेल. आणि आम्ही ते गुत्तेदाराचं जे संकट आलंय त्या संकटाबद्दल आम्ही सरकारचा कठोर शब्दात निषेध करतो. आमचा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आम्ही आता पत्रकार परिषदेनंतर तिथं आमचं जाणं नियोजित आहे, त्यांच्याशी आमचा संपर्क पण झालाय आणि आम्ही पाठिंबा देणार आहोत त्यांना. त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ताकदीनं उभा आहे आणि अशा सरकारनं, सरकारच्या एजंटांनी असले लुटमारीचे धंदे बंद करावेत. जनतेला आता किळस आलाय, एवढीच विनंती.
दादा, आता तुम्ही बोलताना.